काय झालं एवढं? मगापासून बघतोय मी. जा बाळा जा, जा बाहेर जा, जा खेळायला जा. छनछनच करायला लागली आगागीचा पाला चोळल्यावानी. ताट काय पट्टी, तांबे काय पट्टी, तुझा मुखामाच कसा कळायचा मला?
जन्माचाच वाटोळा झाला माझ्या. कधी पैसा अडका नाही, मौज नाही, चांगलं खायला प्यायला नाही. हाय का फुटका मनी माझ्या अंगावर?
आजच उचमळा कशामुळे झालाय तुला? नवीन नवरी आहे का तू? आणि आजच कळलं तुला ते?
ती काय नाही, माझं जे झालं ते झालं, माझं जे झालं ते पुरीचं होऊ देणार नाही.
आईचा भात ओलांडला तुझ्या. काय झालं ते नीटवानी सांग, नाही तर तांबेच घालेन डोक्यात.
त्या पुरीला गावातल्या शाळेत घालायचं नाही, इंग्रजी शाळेत शिकवायचं.
का मराठी शाळेचा मास्तर गचकला फिचकला काय?
त्या साडवच लावा. माझी पोरगी शाळेत जाते, ती बस येते, गावातल्या लेकरांना घेऊन जाते आणि माझी पोरगी बस कडे बघते, बारीक तोंड करून जाते. मा काळजाला चटका बसल्यासारखं होतंय.
बरं बरं बघतो मी, मालकाला पैसे मागतो मी.
हा असं जरा मी पण येते तुमच्या बरोबर,
आता तुझं काय काम आहे तिथं?
तुमच्या बोलण्याला भर घालायला.
ताटात भर घाला आधी, ताट मगापासून मोकळं पडलंय. जमलं आता.
आता ग बाई कुठेही माणूस दिसना ना फिसना.
ए हाय का नाही माणूस जनाचे नाही तर मनाचे माणूस हुडकून हुडकून दांबलं.
चायला आलो बाई गिन ही काय आता असं तसं ऐकायचं नाही, मागच लागले. अय निलिया ये इकडे.
का रे आलो.
काय कर, ही वैरण चीर, वैरण जनावराला टाक, मी संध्याकाळची टाकतो.
बर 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 बर.
हं चल बाई चल. दादा येतं का?
कोण आहे आता? भरतराव या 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 ताईसाहेब तुम्ही बी या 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 बसा बसा बसा. आयशा. आता दोघं जोडीनं आणि ती बी सकाळ सकाळी आमच्या घरी आले म्हणून काहीतरी महत्वाचं काम दिसतंय.
होय, तसं महत्वाचंच काम होतं जरा.
अरे होय की, तुझं किती बी महत्वाचं काम असू दे, मी कधी तुम्हाला नाही म्हणलंय का? बोल काय काम होतं?
नाहीच काही. बापू ती जरा आपली पोरगी.
का पुरीला काय बरं नाही का काय?
नाही नाही ते तसं काय नाही,
काय नाही काय नाही बोलायचं म्हणलं की जीवावरच येतंय. मी सांगते हो दादा तुम्हाला.
बोला की ताई साहेब, आता ही सांगत नाही म्हणल्यावर तुम्ही का सांगा ना, बोला.
अहो आमच्या पुरीला चांगली शाळा शिकवायची असं आमचं म्हणणं आहे.
चांगली शाळा शिकवायची? अरे भारतराव येडा का खोळा तू? अरे एवढा चांगला विषय घेऊन माझ्याकडे आलाय आणि लाजाला बुजाला काय झालं रे तुला? आता एवढं काबाड कष्ट करून तुम्ही पुरीला चांगली शाळा शिकवायची म्हणताय, अरे म्हणजे तुमचं कौतुकच करायला पाहिजे की. लय भारी विचार आहे. बरं मला सांगा, नडतंय कुठं?
त्याच्यासाठी पैशाची जरा गरज होती.
अरे मग देतो की, किती पाहिजे? हजार दोन हजार बोल की. तुला काय ते पैशाला नाही म्हणले वय?
तेवढ्यानं काय होतंय, चांगले दहा हजार रुपये लागते, दहा हजार रुपये.
दहा हजार? आणि एवढं कशा लागतं? तर तुमची पोरगी तर दुसरी आहे ना?
होय, पण तिला जरा इंग्रजी मीडियम मध्ये घालायचंय.
कुठं?
इंग्रजी इंग्रजी.
म्हणजे इंग्लिश मीडियम म्हण की, इंग्लिश मीडियम घालायचं आहे
होय होय होय.
का रे बाबा? इथल्या शाळेला काय झालं? म्हणजे गावातल्या जिल्हा परिषद शाळेला काय अडचण आहे असं म्हणायचं आहे मला.
शिकवायचं म्हणलं की चार पैसे खर्च करावे लागतात, बाहेरच्या शाळेत घालावं लागतंय. गावाच्या शाळेत ते एवढं अं, कुठं चांगलं शिकवतात.
हो बर, कसं काय?
अहो आमच्या शेजारच्या दत्तूचं पोरग तिसरीतच आहे, इंग्रजी गाणे म्हणताय, त्याचं सगळं इंग्रजीतच आहे.
होय हो दादा, त्याच्या गोष्टी इंग्रजीत, गाणी इंग्रजीत, विज्ञान इंग्रजीत, समजाच इंग्रजीत आहे त्याचा.
इतर काहीच नाही. त्या जाधवाचं पोरग तिसरीत असून सातवीचे गणित घेतय.
त्या बबलीचा तर देशात नंबर आलाय, आता परदेशात शिकाय चालले.
मग आपल्या पुरीला काय महागात ठेवायचं म्हणून म्हणलं तिला बी इंग्रजी शाळेतच घालायचं.
हा असं आहे वय. ठीक आहे, देतो पैसे तुला, पण एक दोन तीन दिवसांनी दिले तर चालतील की? हा देतो दोन तीन दिवसानं तुला.
होय चालते की. होय
ठरलं, दिलं तुला दहा हजार. आता चार दिवसात तुला दहा हजार द्यायच.
होय
पण आता आपल्या कामाचं बोलू, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
आपले काम करायचं शेतातलं.
होय सांगा की, करतो लगेच.
आपल्या त्या जुन्या मळ्यातल्या ऊसाच्या लागवडीला किती दिवस झाले?
आले की आठ दिवस.
त्याला आता खताचा डोस द्यावा लागेल. तर आता आपल्याला किती लागेल खत तिथं?
ती शिक लागल.
तिशेक म्हणजे तिशीक पोत्यानं आपल्याला म्हणजे ऊस येणार म्हणकी.
ती शिक येणार की.
असं कर, तिशीक पोत्याच्या जागी शंभर एक पोत खत घाल.
अहो शंभर पोते?
हा हो दे की आपल्याला अठरा महिन्यात येणारा ऊस आपण चारच महिन्यात काढू. बरं ते आता द्राक्षाची फवारणी आली, त्याला किती औषध लागेल?
एक बाटली लागल.
पाच बाटल्या घेऊन ये.
पाच बाटल्या?
पाच बाटल्या फवारणं आपल्याला लवकरच माल काढायचा आता.
अहो मालक पाच बाटल्या एवढ्या?
होय होय, पाच बाटल्या.
अहो मालक तीन महिन्याच्या उसाला एवढे शंभर पोते कशाला?
मग
अहो त्याचं वय किती,
हा
ती जळून जाईल की.
कशानं जळून जाईल?
अहो त्या उसाचं वयच कमी आहे.
हा हीच मला तुला सांगायचं आहे. अरे कमी वयाच्या ऊसाला लय पाणी बी खपत नाही, लय खात बी खपत नाही, आणि कुठलंच काय खपत नाही.
होय
मग तुला ऊसाचं जसं कळतंय तसं आपल्या पुरीचं वय किती?
बरोबर आहे की. लहान आहे पोरी.
आता एवढ्या कमी वयात तिच्यावर इंग्रजी मीडियम, तिच्यावर ट्युशन आणि व्हॅकेशन एवढं वजन ठेवल्यावर अरे ती कुमिजून जाईल की पोरगी, गांगारून जाईल. अरे जेवढं तुला सांगतो मराठी शाळेमध्ये जेवढं शिकवायला पाहिजे, पहिलीमध्ये जेवढं शिकवायला जायचं तेवढं शिकवते ती. आता मला सांग, इंग्रजी मीडियम घातली, इंग्लिश मीडियमला घातली, आणि तिच्याकडून जर आपण अपेक्षा घेतल्या म्हणजे तीन महिन्याच्या बागाकडून फळाची अपेक्षा केल्यासारखं झालं.
बरोबर.
आणि भारतराव शिक्षणाचं कसं माहिती आहे का, जर शिकणारी जर पोरं असतील का त्यांना कुठं जरी घातली तरी शिकते तीच. आता मला सांग, ह्या म्हणल्या कुठं देशात त्या बबलीचा नंबर आला, बरोबर आहे का?
होय बरोबर.
मग मला सांग, त्यांच्या शाळेत बबली एकटीच होती का?
नाही.
मग सगळ्याचा का नंबर आला नाही? बबलीचा एकटीचा आला का नाही?
होय
म्हणजे बबली आमचीच हुशार, तिला कुठल्या जरी शाळेत घातली असती तर तिचा नंबर आलाच असता.
बरोबर. होय
आता ह्या शाळेत घातली, त्या शाळेत घातली, अशा शाळेतली कित्येक पोरं ढ सुद्धा आहे ती.
म्हणजे ही दोष कोणाचा? कुठली शाळा चांगली आणि कुठली शाळा वाईट नसती शिकणारा. आता मला सांग, एकलव्याला शिकवलं नाही का नाही?
नाही.
हा, मग आडराना जाऊन शिकला का नाही?
शिकला.
हा, मग शिकणाऱ्याला लावून असतंय, दुसऱ्याला दोष देऊन उपयोग नसतो. कळलं का? बुद्धिमत्तेचा प्रश्न असतो. आता ह्या इंग्लिश मिडियमचं कसं झालंय माहितीये का? हे आता आपल्याला वाटतंय सुरुवातीला बरं, पण पुढं धोक्याचं आहे.
होय.
आता कसं म्हण विचार, आता कसं आहे बघा, पहिल्यांदा आपल्याला पाम तेलाची बा पिशवी कितीला मिळायची?
कसं?
आठ रुपयाला.
होय.
आता केवढ्याला आहे?
आता
दोनशे रुपयाला आहे. तुला सांगतो, जोपर्यंत आपलं तेलाचं घाणं आपल्या देशात चालू होतं तोवर ह्या पाम तेलाने आपल्याला कमी भावात दिलं. आपण काय केलं, आपलं घाणं सोडलं, पाम तेल विकत घेतली. मग आपलं घाणं बंद पडलं. मग एकदा का घाणं बंद पडलं, त्यांनी आपल्याला झोडपाय चालू केलं. मग आता केवढ्याला जरी म्हणली तर आपल्याला तेलाची पिशवी घ्यावी लागती.
होय.
आता सगळ्यात भारी उदाहरण सांगतो अजून तुला. जिओचं वापरलं का? जिओचं कार्ड वापरलं का तू? आधी फुकट दिलं, बरोबर आहे का नाही?
होय, बरोबर आहे.
कवर फुकट दिलं.
दिलं.
जोपर्यंत बाकीची नेटवर्क बंद पडत नाही ती, जोपर्यंत डबकायला येत नाही ती, तोपर्यंत त्यांनी फुकट दिलं. आता ही बाकीची डबकायला आली, त्यांनी आता सातशे रुपयाला रिचार्ज केला का नाही?
केला.
मग आपल्याला झकमारीत करावा लागतो का नाही?
होय.
शाळेचं बी असंच आहे. तुला सांगतो, जोपर्यंत सरकारी शाळा बंद पडत नाही तोपर्यंत ह्यांची चार हजार पाच हजार फी असेल. आणि एकदा का शाळा बंद पडल्या सरकारी, मग मात्र ह्यांनी पन्नास हजार जरी म्हणलं का तर आपल्याला द्यावं लागेल. मग आपली परिस्थिती आहे काय, दरवर्षी पन्नास पन्नास हजार भरायची.
नाही.
आणि तुला सांगतो, एकदा जर शाळेत गावातली शाळा बंद पडली, गावातलं हायस्कूल बंद पडलं, तर ही शाळा चालू होणं लय अवघड असते. आपण शिक्षकावर लक्ष दिलं पाहिजे. आपण शिक्षकाला विचारलं पाहिजे, बाबा आमच्या पोराची प्रगती कशी आहे. आपण येळची येळ त्यांना दाखला, आपण त्यांची दखल घेतली का नाही? चट ती बी दखल घेत्यात. कुठलं गुरुजी वाईट आणि कुठलं चांगलं नसतं. ती शिकवायला आलेली असते, ती शिकवायला त्यांना पगार येत्या बरं का. मग त्यांना पगार दिल्या म्हणल्यावर, आता तुम्हाला मजुरी दिल्या म्हणल्यावर तुम्ही काम करणार का नाही?
होय. करणार की.
मग शिक्षक बी इमानीत बरे करणारच. हे कसं आहे माहित आहे का, उगं त्याचं गेलं म्हणून माझं घालायचं, त्याचं गेलं म्हणून माझं घालायचं, ह्याच्यातला प्रकार आहे. हे काय शिक्षणाचा प्रकार नाही, हे हाय आपलं उगं दाखवायला. उगं ह्यांना वाटतं आमचं पोरगं तर बाहेर गावी घातलं का, कसं असतं माणसाला बाहेरच्याची किंमत नसते, घरच्याची किंमत नसते, बरोबर का नाही? घरच्यापेक्षा बाहेरचं आवडतं माणसाला. तसं का नाही, माणसाला बाहेर शाळेत टाकला का पोरगा, त्यांना वाटतं आमचा पोरगा शिकला, पण तसं काय नसतंय.
होय.
अरे आपल्या गावातली कितीक पोरं क्लास वन झाली, कित्येक मोठी मोठी पोरं झाली आपल्या गावातल्या शाळेत शिकले ती, माहिती आहे का तुला? उगाच हे म्हणते ती कुठं स्पर्धा वाढली, कॉम्पिटिशन वाढले, हे काही सुद्धा नाही.
माहिती आहे की.
उगाच आपलं ही पालका पालका त्या पोरांपेक्षा का नाही पालक गांगारून गेलाय, पालक भ्यालाय आणि त्याचा स्वतःवर विश्वास राहिला नाही. बरोबर आहे का नाही? माणसाचा स्वतःवर विश्वास पाहिजे, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे. बरोबर आहे की.
म्हणून तुला सांगतो, तू मुलगी हिथं घाल, जिल्हा परिषद शाळेमध्ये घाल.
होय.
आणि कसं भविष्यात अरे ही शाळा आणि ही हायस्कूल आपल्या गावाची शान असते, बरोबर आहे का नाही?
होय, बरोबर आहे की.
उद्या जर ही बंद पडली तर चालू होणार नाही ती, आपल्या गावाचं नाकार जाईल का नाही? बरोबर आहे का नाही?
जाईल की.
हे बघ, मला तर मी काय म्हणतो, मराठी शाळेच्या हॉरांड्याची मजा असते ती इंग्रजी शाळेच्या गॅलरीत नसते. काय आता तुला एवढं सांगतो, तुला घालायचं तर घाल, तुला मी आता दहा हजार रुपये आणून देतो.
नग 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 दादा, नग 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 नग, राहू द्या.
आ, जा की घेऊन पैसे. अरे जा, तुझंच आहे तर तुझ्याच कष्टाचे पैसे आहेत.
नाही नाही, मी इथं मराठी शाळेत घालतो आणि आता बघा कसलं क- किती लक्ष देत होते.
हा, शाबास रे पट्ट्या.
सवेरे सवेरे यारों से मिलने बन ठन के निकले हम. सवेरे सवेरे यारों से मिलने घर से दूर चले हम. रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम. इसके दरवाजे से दुनिया के राज खुलते हैं, कोई आगे चलता है, हम पीछे चलते हैं. दीवारों पे किस्मत अपनी लिखी जाती है, इससे हमको जीने की वजह मिलती जाती है. रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम. हो हो हो.